सर, महानगरपालिका निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत, मात्र शिवसेनेसोबतच्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबतच्या युतीबाबत अजूनही थोडासा संभ्रम असल्याचं पाहायला मिळतंय. मनसेनं सावध भूमिका घेतली, नेमके काय कारण आहे?
सावध भूमिका नाही घेतली. तुम्ही जर नीट बघितलं तर सक्षम विरोधक म्हणून तसं आम्ही एकत्र काम करतोही आहोत. बऱ्याच ठिकाणी तुम्ही जर बघितलं, नाशिकला बघा, मुंबईला बघा किंवा पुण्यातही बघा, आम्ही सक्षम विरोधक म्हणून काम करतोच आहोत. युतीच्या बाबतीतला जो निर्णय आहे तो मात्र सर्वस्वी आमचे सर्वेसर्वा राजसाहेब ठाकरे हेच घेतील आणि ते कधी घेतील ते ते ठरवतील, त्याबद्दल मी नाही बोलू शकत.
बरं, तुम्ही आता त्यांच्यासोबत शिवसेनेसोबत जी युती करण्याचं जे सध्या चर्चा आहे, तर मनसेचा महाविकास आघाडीमध्ये समावेश असावा अशी तुमची भूमिका असणार आहे की फक्त उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत जाण्याची तुमची मानसिकता आहे?
हे बघा, युती शिवसेनेशी झाली तरी आमची काही हरकत नाही, महाविकास आघाडीसोबत झाली तरी आमची हरकत नाही, कारण आमच्या कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत युती संदर्भातल्या त्या आम्ही साहेबांना सांगितलेल्या आहेत. युती व्हावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे, कशी व्हावी, कोणाबरोबर व्हावी, कधी व्हावी हे सर्वस्वी ते ठरवतील.
बरं, महाविकास आघाडीतला एक प्रमुख पक्ष असणारा काँग्रेस आहे, त्याचे प्रदेशाध्यक्ष आहेत harshvardhan sapkal, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला नवीन आता कुठल्या भिडूची गरज नाही आहे महाविकास आघाडीत. एका अर्थानं मनसेच्या महाविकास आघाडीमधल्या प्रवेशासाठी त्यांनी दार बंद असल्याचं सूचित केल्याचं सांगण्यात येत आहे. तुम्ही याकडे कसं बघता?
हे सपकाळ साहेब बोललेले आहेत, बरोबर आहे. त्यांची हायकमांड जी आहे ते हायकमांड जो निर्णय घेतील शेवटी तोच निर्णय ग्राह्य धरला जाईल ना. या बाबतीमध्ये सपकाळांनी त्यांचं त्यांचं मत नोंदवलं असेल, ते त्यांचं मत आहे. याच्याविषयी जेव्हा चर्चा सुरू होईल, याविषयी जेव्हा धोरण घ्यायचं निश्चित होईल, त्यावेळा काँग्रेसचे जे हायकमांड आहेत ते त्याविषयी काय तो निर्णय घेतील तेव्हा बघू.
आता प्रभाग रचना झालेली आहे आणि काल आरक्षण हे स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या काही नगर परिषदांचं जाहीर झालेलं आहे. पुण्यामध्ये जर आपण पाहिलं तर पुण्यामधल्या प्रभाग रचनेबाबत विरोधकांनी प्रचंड टीका केलेली आहे. मनसे आता या सगळ्याकडे कसं बघतंय?
तुम्ही जर प्रभाग रचना बघितली तुमच्याही लक्षात येईल, भाजपनी स्वतःच्या स्वार्थासाठी ही प्रभाग रचना करून घेतलेली आहे, दुसरं काही नाही. त्याच्यामुळे या प्रभाग रचनेमध्ये आणि 2017ला जी प्रभाग रचना होती त्यात फार काहीही बदल केलेला नाही आहे, तशीच त्यांनी रिओढलेली आहे.
बरं, आता पुण्यामध्ये जर विचार करायला गेलं तर अनेक पक्ष किंवा जे प्रमुख पक्ष आहेत महाविकास आघाडीमधले ते पण सांगतात की स्थानिक समीकरणानुसार काही ठिकाणी युती आघाडी होऊ शकेल. मनसेचं काय धोरण असणार आहे पुण्याबाबत, कारण तुम्ही प्रमुख पदाधिकारी आहात?
हे बघा, आमची स्वतःची जी तयारी आहे ती जवळपास पूर्ण झालेली आहे. आम्ही या संदर्भामध्ये जे BLA नेमायला लागतात त्यांच्या नेमणुका करतो आहे, आमच्या संघटनात्मक बांधणीमध्ये ज्या नेमणुका करायला लागतात त्या आम्ही केलेल्या आहेत, त्या करतो आहोत. त्याच्यामुळे आम्ही सक्षम आहोत, आमची निवडणूक आम्ही लढवायला पण सक्षम आहोत. त्याच्यामुळे ह्या संदर्भामध्ये आमच्याकडनं काही अशी वेगळी तयारी किंवा काही करायची काही गरज नाही आहे.
म्हणजे तुम्ही स्वबळावर लढणार आहात निवडणूक?
मी तुम्हाला काय सांगतोय, युती करायची का नाही करायची, का स्वबळावर लढायचं, करायची तर कोणाशी करायची, कधी करायची, हे मी ठरवणारा नाही आहे. हे सर्वेसर्वा आमचे राजसाहेब जे आहेत ते ठरवतील. पण आम्ही सर्वार्थाने निवडणुकीला सामोरं जायला तयार आहोत.
पण आता जर पुण्यामधलं बघायला गेलं तर पुण्यामध्ये आपण किती जागांची आपण तयारी करतोय आणि दुसरी गोष्ट, आपला प्रमुख फोकस कुठे असणार आहे?
पुण्यामध्ये आम्ही सर्वच जागांवर तयारी करतो आहोत. आम्ही असं नाही काही केलेलं आहे की बाबा युती होणार तर एवढ्याच जागा बघा किंवा काय नाही. आम्ही सरसकट पुणे शहराची निवडणूक लढवायची आहे या दृष्टिकोनातनं जेवढे प्रभाग आहेत त्या 41 प्रभागांवरती आम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि त्यानुसार आम्ही तयारी करतोय.
गरज पडली तर स्वबळावर पण लढायची तयारी?
बघू तेव्हाचा निर्णय तेव्हा काय निर्णय होतो ते साहेब जे जसं म्हणतील तसं, की साहेब जर म्हणाले त्या स्वबळावर लढायचं आहे तर स्वबळावरती, साहेब जर म्हणाले की युतीमध्ये आहे तर युतीमध्ये.